घटस्फोटाच्या प्रकरणात पत्नीला मिळणाऱ्या पोटगीच्या मुद्द्यावर दिल्ली हायकोर्टाने एक महत्त्वाचा आणि समाजासाठी दिशादर्शक निर्णय दिलाय. पतीचे उत्पन्न किंवा पेन्शन वाढल्यास पत्नीला मिळणाऱ्या पोटगीची रक्कम वाढवण्याचा हा एक वैध आणि न्याय्य आधार असल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले. जीवनाच्या गरजा आणि खर्च वाढत असताना स्थिर असलेली पोटगी पत्नीच्या सन्मानास आणि जगण्याच्या हक्कास धक्का पोहोचवू शकते, अशी भूमिका न्यायालयाने नोंदवली आहे. ही सुनावणी एका वृद्ध महिलेकडून करण्यात आली होती. त्या महिलेचे 1990मध्ये लग्न झाले होते. मात्र 1992 पासून ती पतीपासून विभक्त राहते. हुंड्यासाठी छळ केल्याचा आरोप करत तिने सासर सोडले होते. घटस्फोटाचा अर्ज 2011मध्ये फेटाळला गेल्याने दोघे अद्याप विवाहित आहेत. कौटुंबिक न्यायालयाने 2012मध्ये तिला दरमहा 10,000 रुपये देखभाल खर्च म्हणून देण्याचे आदेश दिले होते. परंतु काळ बदलला. पतीचा पगार वाढला, त्याला प्रमोशन मिळाले आणि सातव्या वेतन आयोगामुळे त्याची पेन्शनही वाढून दरमहा 40,000 रुपयांपर्यंत पोहोचली. त्याचबरोबर महिलेच्या वैद्यकीय उपचारांसाठी मोठ्या आर्थिक मदतीची गरज निर्माण झाली. तिच्या वडिलांचे 2017मध्ये निधन झाले आणि पूर्वी मिळणारी मदत थांबली. अशा परिस्थितीत तिने पोटगी दर महिन्याला 30,000 रुपयांपर्यंत वाढवण्याची मागणी केली. मात्र कौटुंबिक न्यायालयाने तिची याचिका फेटाळली. ही बाब हायकोर्टात पोहोचल्यावर न्यायमूर्ती स्वर्णकांता शर्मा यांनी यावर सखोल विचार केला. त्यांनी सुनावणीदरम्यान स्पष्ट केले की पतीचे उत्पन्न वाढल्यास पत्नीला मिळणाऱ्या पोटगीची रक्कम वाढवणे हा तिच्या जीवनाचा मूलभूत हक्क आहे. वाढत्या गरजा आणि खर्च लक्षात घेता जुन्या रकमेत पोटगी देणे अन्यायकारक ठरते. पती निवृत्त असला तरी त्याची आर्थिक क्षमता लक्षात घेऊन संतुलन राखणे गरजेचे आहे. विभक्त राहणाऱ्या पत्नीला सन्मानाने जगता यावे यासाठी पोटगी वाढवणे आवश्यक आहे. या निकालामुळे विभक्त पत्नीच्या आर्थिक हक्कांना बळ मिळाले असून भविष्यात अशा अनेक प्रकरणात हा निकाल मार्गदर्शक ठरणार आहे. भारतात घटस्फोटाचे प्रमाण वाढत असताना महिलांच्या आर्थिक सुरक्षेचा मुद्दा अधिक संवेदनशील बनतोय. उत्पन्न वाढूनही पोटगी स्थिर राहिल्यास त्याचा परिणाम त्या महिलांच्या जगण्यावर होतो. त्यामुळे उत्पन्नातील वाढ हा पोटगी वाढवण्याचा योग्य आणि वैध आधार असल्याचे न्यायालयाने अधोरेखित केले. तज्ज्ञांनी या निकालाचे स्वागत केले असून तो देशभरातील इतर न्यायालयांसाठी दिशादर्शक ठरेल असे मत व्यक्त केले. तुमचं यावर काय मत आहे? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.